सख्ख्या बापानं पोटच्या पोरीचा खून करून तिचा मृतदेह विहिरीत ढकलून दिला. हे ऐकून तुम्हाला नक्कीच धक्का बसला असेल. हो, पण ही घटना खरंच घडली आणि या घटनेमुळं अख्खा नांदेड जिल्हा हादरून गेलाय. चला तर मग आजच्या या व्हिडिओमध्ये बघूया नेमकी ही घटना काय होती आणि काय घडले. नमस्कार, मी वैभव ढेपे आणि आपण पाहताय दे दणका. घटना आहे नांदेड जिल्ह्यातील उमरी तालुक्यातील गोळे गावातील. या गावातील रहिवासी 19 वर्षीय संजीवनी सुदेश kamle हिचं लग्न एका वर्षापूर्वी गोळे गावातील सुधाकर कांबळे यांच्यासोबत झालं होतं. पण लग्नाआधी संजीवनी हिचे तिच्याच गावातील लखन बालाजी भंडारे या 19 वर्षीय तरुणासोबत प्रेम संबंध होते, जे लग्नानंतरही सुरू राहिले. एक दिवस अचानक तिच्या सासरी या प्रेम संबंधाबद्दल समजलं आणि त्यानंतर सासरच्यांकडून तिच्या वडिलांना याबद्दल माहिती देण्यात आली. यानंतर संजीवनीचे वडील तिला आणि तिच्या प्रियकराला घरी घेऊन जात असताना त्या दोघांची हत्या करण्यात आली. आता आपण समजून घेऊ नेमकं हे प्रकरण काय होतं. तर संजीवनी सुधाकर kamle आणि लखन बालाजी भंडारे या दोघांचे प्रेम संबंध होते. लग्नानंतरही हे दोघे एकमेकांच्या संपर्कात होते. सोमवारी 25 ऑगस्टला घरी कुणी नाही हे पाहून संजीवनीनं लखनला सासरी म्हणजे तिच्या घरी बोलावलं. मात्र त्याचवेळी तिचे पती आणि सोबत घरातील इतर मंडळी परत आले आणि त्यांनी त्या दोघांना नको त्या म्हणजे आक्षेपार्ह स्थितीमध्ये पाहिलं. त्यानंतर तिच्या सासरच्या मंडळींनी लखनला त्याच ठिकाणी पकडून ठेवलं आणि संजीवनीच्या वडिलांना फोन करून बोलावून घेतलं. यानंतर कुटुंबियांनी संजीवनीच्या वडिलांना बोलावलं. त्यानंतर वडील मारुती सुरणे आणि तिचे काका आजोबा हे तिघं गोळेगावला आले. त्यानंतर ही सगळी घटना संजीवनीच्या वडिलांना कळाल्यानंतर त्यांनी या दोघांनाही मी गोळेगाव येथून बोरजुन्नीला घेऊन जातो असं सांगितलं आणि त्याप्रमाणे तिचे वडील या दोघांना सोबत घेत गावाकडे निघाले. मात्र वाटेत अचानक त्यांनी संजीवनी आणि लखनला घेऊन जाताना करकाळा शिवारामध्ये नेलं आणि तिथं या दोघांनाही प्रचंड भयंकर अशी मारहाण करून त्यांचा खून केला आणि त्या दोघांचा मृतदेह करकाळा शिवारातील एका शेतकऱ्याच्या विहिरीमध्ये ढकलून दिला. आणि विशेष म्हणजे या दोघांचा खून केल्यानंतर मारुती सुरणे स्वतःहून उमरी पोलीस ठाण्यात हजर झाले आणि त्यांनी पोलिसांना या गुन्ह्याची माहिती दिली. ही माहिती ऐकताच पोलीसही चक्रावून गेले. पोलीस अधीक्षक अर्चना पाटील आणि उपविभागीय पोलीस अधिकारी दशरथ पाटील, पोलीस निरीक्षक अंकुश माने या सर्वांनी लगेचच घटनास्थळी धाव घेतली आणि गावकऱ्यांच्या मदतीनं रात्री उशिरा संजीवनीचा मृतदेह बाहेर काढण्यात आला. लखनच्या मृतदेहाचाही त्यांनी शोध घेतला. रात्री उशिरा लखनचा मृतदेहही त्या ठिकाणाहून शोधण्यात आला. या प्रकरणी पोलिसांनी संजीवनीचे वडील मारुती सुरणे, काका माधव सुरणे आणि आजोबा लक्ष्मण सुरणे या तिघांना आणि तिचे सासू सासरे या सगळ्यांना ताब्यात घेतले. तर या घटनेनं गोळेगाव, करकाळा आणि आजूबाजूच्या परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झाले. तर संजीवनी सुरणे हिच्या वडिलांनी कुटुंबाच्या मदतीने केलेला हा खून अतिशय भयानक आहे. या कृत्याला ऑनर किलिंग असं म्हटलं जातं. ऑनर किलिंग म्हणजे एखाद्या व्यक्तीनं त्याच्या जातीच्या विरोधात, त्याच्या समाजाच्या विरोधात एखादी घटना केली.
असं उदाहरण बघायला गेल्यास विशेषतः एखाद्या महिलेनं तिच्या परिवाराच्या विरोधात जाऊन दुसऱ्या समाजाच्या व्यक्तीसोबत प्रेमसंबंध ठेवल्यास किंवा लग्न केल्यास समाजामध्ये आपली प्रतिष्ठा, आपली इज्जत जाईल आणि ती मिळविण्यासाठी या रागामध्ये त्या व्यक्तीचा केलेला खून म्हणजे ऑनर किलिंग असतं. असा हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला नक्की कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.